सर्वांना क्रांतिकारी जय भीम. भीमसैनिक युवा प्रतिष्ठानतर्फे प्रतिवर्ष आम्ही अनोखा असा उपक्रम राबवितो. यंदाही या उपक्रमाचे आयोजन करण्यात आले असून या निमित्ताने आज आम्ही एकत्र आलो आहोत. या उपक्रमाची आमचे प्रतिष्ठानचे सचिव प्रफुल्ल मोहिते सविस्तर माहिती देतील.
सर्वांना क्रांतिकारी जय भीम. चौदा एप्रिल हा एक ऐतिहासिक दिवस. या दिवशी भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म झाला. या दिवशी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती भारत देशासह जगभरामध्ये विविध उपक्रमाने मोठ्या उत्साहामध्ये साजरी केली जाते. बौद्ध समाजातील तरुणांना एकत्रित आणून त्यांना आंबेडकरी च- चळवळीमध्ये सक्रिय करण्यासाठी तसेच समाजासमोर अडअडचणी व अन्यायाविरोधात लढा देण्यासाठी चिपळूण तालुक्यातील विविध क्षेत्रातील उच्च शिक्षित व समाजभान असलेल्या तरुणांना तरुणांनी बारा मार्च दोन हजार एकोणीस साली स्थापन केलेल्या भीमसैनिक युवा प्रतिष्ठानच्या वतीने प्रतिवर्षी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त चिपळूण शहरामध्ये भव्य दिव्य रॅलीचे आयोजन करण्यात केले जाते. प्रतिवर्षी यंदाही चौदा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती निमित्ताने भव्य दिव्य रॅलीचे आयोजन करण्यात आले आहे. या रॅलीबद्दल माहिती दे- देण्यासाठी आज आम्ही भीमसैनिक युवा प्रतिष्ठानचे प्रमुख पदाधिकारी व सदस्य जमलो आहोत. तरी मी भीमसैनिक युवा प्रतिष्ठानचे प्रमुख सदस्य व क- पदाधिकारी यांचा मी आपणासमोर नामोल्लेख करत आहे. सर्वप्रथम आमच्या भीमसैनिक युवा प्रतिष्ठानचे अध्यक्ष शुभम सुनील क- कदम, उपाध्यक्ष रोहित अरुण कदम, सेक्रेटरी मी स्वतः प्रफुल्ल दत्ताराम मोहिते, तसेच उप उपसेक्रेटरी अर्जुन विलास कांबळे, खजिनदार अजय गणपत पवार, संघटक आशिष जयपाल कांबळे, सल्लागार अरुण वासुदेव मोहिते, सल्लागार प्रफुल्ल भिकाजी जाधव, प्रमुख अ, सदस्य चेतन चंद्रशेखर कदम, संदेशवाहक संकेत सुधाकर मोहिते, ऑडिटर आकाश रवींद्र कांबळे, ऑडिटर सुमेध सुभाष जाधव, प्रमुख सदस्य शैलेश शरद जाधव, प्रमुख सदस्य क- करण विलास कांबळे, प्रमुख सदस्य रोहित कदम, प्रमुख सदस्य निलेश सुधाकर मोहिते, प्रमुख सदस्य अमित अरविंद मोहिते, प्रमुख सदस्य प्रसन्न सुधाकर मोहिते, आशित सुरचन गमरे, क्षितिज जाधव. प्रतिष्ठानचे सर्व पदाधिकारी व सदस्य या रॅलीचे नियोजन करत आहेत. चिपळूण तालुक्यातील धार्मिक सामाजिक संघटनेचा पाठिंबा भीमसैनिक युवा प्रतिष्ठानच्या वतीने या रॅलीचे आयोजन केले जाते. चिपळूण तालुका बौद्धजन हित संरक्षण समिती चिपळूण तसेच भारतीय बौद्ध महासभा चिपळूण, बौद्धजन पंचायत समिती चिपळूण व उत्कर्ष समिती चिपळूण या मातृधम्म संस्थांनी आपल्या भीमसैनिक युवा प्रतिष्ठानला सहकार्य मोठ्या प्रमाणात करत असतात आणि याही वर्षी त्याने म या मातृधन्य संस्थेने आपल्याला पाठिंबा दिलेला आहे. भीमसैनिक युवा प्रतिष्ठान चिपळूण आणि सर्व बौद्ध समाज धार्मिक संघटना यांच्या संयुक्त विद्यमाने चौदा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी रॅलीचे आयोजन करण्यात आहे. तरी कार्यक्रमाची रूपरेषा मी तुम्हाला सांगत आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक भवन येथे महा महामानवाच्या अस्थिकलशाला वंदन करून रॅलीमध्ये मोठ्या प्रमाणात असलेले भीमसैनिक तसेच भीमरथ, डीजे बँड समवेत हा ताफा निघणार आहे. रॅलीला ताफा चिंचनाक्या मार्गे चिपळूण कराड रोड छत्रपती शिवाजी महाराज यांच्या अश्वरूढ पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून पुन्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक येथे सांगता होणार आहे. सदर ही रॅली भव्यदिव्य होण्यासाठी आपण सर्वांनी परिवारासहित समाजाप्रती आपली जबाबदारी पार पाडायची आहे. याही वर्षी चौदा एप्रिल रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती निमित्ताने भीमसैनिक युवा प्रतिष्ठानच्या वतीने आयोजित भव्यदिव्य रॅलीत निळं वादळ हे सर्वांना पाहायला मिळणार आहे. तथागत भगवान बुद्ध व महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या कार्यावर प्रकाश टाकणारे जिवंत देखावे असणार आहेत. हे देखावे रॅलीतील प्रमुख आकर्षण ठरणार आहेत. रॅलीतील तालुक्यातील हजारो भीम अनुयायी सहभागी होणार आहेत. विविध सामाजिक संघटनाचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते रॅलीमध्ये सहभाग घेणार आहेत. तरी सर्व भीम अनुयायांना यांची नोंद घ्यावी व मोठ्या प्र मोठ्या संख्येने रॅलीत सहभागी व्हावे असे आवाहन या निमित्त आम्ही भीमसैनिक प्रतिष्ठान चिपळूणच्या वतीने करत आहोत.
जय भीम. आत्ताच आमच्या अध्यक्षांनी आणि सचिवांनी आमचा आढावा हा तुमच्यासमोर मांडला आहे आणि मी एक तुम्हाला एक नम्रतेची विनंती करेन, एक आव्हान करेन की या रॅलीला तुमचं जसं दोन वर्ष सहकार्य आहे त्याच सहकार्याने एक मोठा सहभाग तुम्ही या याही वर्षी दाखवावा आणि या समाजाप्रती असणारी आपली जबाबदारी तुम्ही पार पाडावी. आणि गेले दोन वर्ष ही रॅली सक्सेस करण्यासाठी बावीस लोकांची टीम खूप अहोरात्र काम करत आहे.
आपल्या कामातून, आपल्या नोकरी धंद्यातून एक थोडा वेळ आपल्या समाजासाठी देऊन हे चित्र तुम्ही जे चौदा एप्रिलला बघताय ते सक्सेस होण्याच्या मागे यांचं यांचा मोठा हात आहे. तर मी तुम्हाला पुन्हा एकदा आवाहन करेन की या रॅलीला सक्सेस करण्यासाठी तुम्ही सहकार्य करा. चिपळूण तालुक्यातील तरुण वर्गाला या आंबेडकरी चळवळीमध्ये सहभागी करून घेण्यासाठी ह्या रॅलीचं आयोजन केलं जातं. आणि इथेच बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.